नमस्कार मित्रांनो, मी जीवराज आणि आता बघता मी हातामध्ये वडे आहेत. तर तुम्हाला ही व्हिडिओ दाखवणार आपण वड्यांची. तर खूप लोकांचे कमेंट पण होते की कोंबडी वडे आता बनवून दाखव म्हणून एकदा. तर आईला मी बोललो की कोंबडी वड्याची रेसिपी बनवायची आपल्याला. तर आज आपण कोंबडी वडे बनवतोय. तर हे वडे एकदम बघा मस्त फुगलेले पण आहेत, मस्त फुगलेले जरा टमटमीत झालेले आहेत. तर एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, तुम्ही पण नक्की बघाल नाही आपली व्हिडिओ आजची कंटिन्यू, तर तुम्हाला पण नक्की जमेल बनवायला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा इकडे एक वडा आहे, मस्त थंड झालेला आता. हे बघा फोडून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा मस्त एकदम आतमध्ये अशी लेअर आहे, मस्त पीठ पण शिजलेलं आहे आणि वडे पण एकदम छान झाले आणि सॉफ्ट पूर्ण वडे आहेत आणि टेस्ट पण चांगली आहे. ते पण नक्की ट्राय करून बघा.
आपण मैदा घेतला आहे पाव किलो आणि इकडे घेतला आहे रवा घेतला आहे पाव किलो आपण आणि आपलं तांदळाचं पीठ घेतलं आहे आपण एक एक किलो घेतलं आहे आणि असं आपण टोटल तीन पीठ घेतलेले आहेत वडे बनवायला. त्या टोपामध्ये ना आई गरम पाणी करते, कारण की गरम पाणी आपल्याला लागणार आहे पीठ मळण्यासाठी. गरम पाण्यामुळे ना वडे सगळे सॉफ्ट बनतात.
मी हा एक कांदा घेतलेला आहे, तो कोंबडी वड्यांना पीठ ठेवायचा आहे. तिथं मी अंडा ठेवलेला आहे पिठावरती घ्यायला.
हा गरम पाणी घेणार आहेस तू?
हा, हा मी कांदा आधी पहिला किसून घेत आहे, म्हणजे त्या वड्यामध्ये टाकायचा आहे पिठामध्ये. तर मी हा कांदा किसून घेत आहे, त्या वड्यांना चव चांगली येते. तुम्ही पण घरी बनवलं तर तुम्ही पण म्हणजे घेऊ शकता. हा मी आता कांदा एक किसून घेतलेला आहे. आता हा तांदळाचा पीठ आहे, हा मैद्याचा आहे पाव किलो, हा रवा आहे पाव किलो. ह्या पिठामध्ये तयार करणार आहे. आपल्याला पाहिजे तेवढा पीठ घेऊ शकता, तुम्हाला जास्त कमी. आता मी ह्या पिठामध्ये मीठ पण घालून घेता चवीसाठी. गरम केलेलं आहे.
दहा कसे?
आता मी हा पाणी थंड पाणी घेऊन पिठाला मळताय. हे बघा.
असा हा पीठ ठेवायचा. असा एवढा राट पाहिजे, म्हणजे सकाळी पोळी बाहेर येईल पीठ चांगला. सगळा पीठ राट ठेवायचा.
असं होलका पाडतेस
असं होल पाडतात, होल पाडायचा.
म्हणजे चांगलं पीठ फुगतो ना.
फक्त चांगला. आता हा पीठ ठेवायचा आणि सकाळी आपण मग बनवू, मग तुम्हाला दाखवू बनवून.
तर आता इकडे ना आई ओपन करून बघते, रात्री ठेवलेलं पीठ आपण ते मस्त वरती फुललं चांगलं आहे यामधून आणि चांगलं हे पोळीसाठी चांगलं पीठ आहे. असं रात्री ठेवलं ना ते सकाळी असे होतं ते, म्हणजे चांगलं होतं ते पीठ. तर आता मस्त वडे बघते आणि फुगते सुद्धा वडे नाही.
चांगला वरती आला पीठ.
हां, तर आता आई तुम्हाला बनवून दाखवते कशी बनवते ते वडे.
आता आपण बनवू.
तर इकडे बघा, तिकडे त्याने ना कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे.
आता गॅसवर पेटवून तेल तापत ठेवलं मी.
आणि इकडे बघा, हे आहेत ना एक प्लॅस्टिक पिशवी घेतलं आहे, याच्यावरती वडे ठेवेल आणि हातासाठी हात भिजवायला एक पाणी घेतलं आहे, थंड पाणी घेतलं आहे, म्हणजे ते हात एकदम सरला पाहिजे यातून.
हां, पाणी घेतलं ह्याच्यामध्ये.
आणि गरम झालं आहे तेल चांगलं. तर आता तुम्हाला आईने एक प्रॉपर एक दाखवते कशी घेते ती, हातामध्ये पीठ केवढा घेते ती.
असा आपण घ्यायचा, घट्ट असला तर त्याला आपण असं म्हणजे पाणी घेऊन त्याला नरम पण करू शकता.
हां,
असा असा पाणी घ्यायचं, नरम करायचं.
अच्छा, नरम करायचं.
घट्ट जर वाटला ना आपल्याला राट, तर आपण असं एवढा उंडासा घ्यायचा असा
हां, आणि केवढा घ्यायचा उंडा हातामध्ये? अच्छा, आणि असं
आणि असं हे करायचं, पाण्याचा हात घ्यायचा आणि असं आपण पकडायचं.
ओके, म्हणजे असं जाड पण नाही ना पाहिजे, थोडंसं पाहिजे, थोडंसं हात फिरवायचा
नाही नाही, असं वरनं अलगद हात फिरवायचा असा,
आणि
असं होल पाडायचा.
ओके, असंच मग उलटा करून ते त्याच्यामध्ये सोडायचं.
जास्त असं पोळी तुमच्या जर लागली तर आपण गॅस म्हणजे कमी पण करू शकतो. आपल्याला लागला तेल ना तर मग आपण
अच्छा, म्हणजे असं वाटलं की जास्त पोळी करपते पटकन गॅस कमी करायचा.
गॅस कमी करायचा. तेल तापला जर असला तर
हां, म्हणजे तेल चांगलं तापलं असेल ना तर थोडा गॅसची फ्लेम कमीच ठेवायची,
हां कमी ठेवायची, नाही तर मग असं मग लाल हां करायचं.
पोळी करपते जरा. मस्त होत आहेत वडे. आता ह्याच्या टोपाचे किती वडे बनतील पण आई?
ह्या टोपाच्या ह्या आता हा हा वर हां पूर्ण भरेल, त्याच्यात बसणार नाही.
हां, पूर्ण भरेल ना हा? बघा आता ह्या जे पूर्ण हे भरतील वडे, तर बघूया आपण किती बनतात ते.
ही साईड खालची वर आला की परत असे पलटी फिरवायची जरा. असं पाणी करून आले.
इकडे बघा, हे पूर्ण आईने वडे काढून आहे ना पूर्ण भरले ही पूर्ण ही जारी. तर बघा असे मस्त फुगीदार असे वडे बनलेत, गरम आहेत. तुम्हाला दाखवतो मी फोडून एक कसा, खाऊन दाखवतो तुम्हाला एक वडा. हा थंड आहे, मस्त आहे.
ते
असे मस्त फुगतात ते. हे जे वडे आहेत ना चायसोबत म्हणा किंवा असे चिकनसोबत मटनसोबत मस्त लागतात. आणि ह्याची टेस्ट मस्त आहे, कारण की ह्याच्यामध्ये आहे ना आपण रवा, मैदा आणि तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये थोडंसं ना एक कांदा अख्खा तो किसून घेतलेला, त्यामुळे कांद्यामुळे चांगला टेस्ट पण येतो ह्याला.
कांदा कांदा किसून किसून
आणि सगळे वडे पण चांगले फुगलेत बघ असे. काय माहिती आहे का, हे वडे आपण ना रात्री ठेवलेलं आपण, म्हणजे सगळे पीठ बीठ सगळं मॅरिनेशन करून वगैरे. तर सकाळी आपण हे वडे तळ तळायला घेतले आपण, तर असे मस्त वडे बनतात बघा असे फुगीदार. आणि हे वडे आहेत ना कढईमध्ये सोडताना पण आहे ना त्याच्यानंतर हलक्या हाताने सोडा, पटापट सोडलात ना तुम्ही तर तुमचा हाताला भाजीचे चान्सेस जास्त आहेत, कारण की ना तेल गरम असतो, उकडलं तेल असतो, आपण पटकन केलं घाईमध्ये तर ते असं होतं, प्रॉब्लेम होतो.
तेल गरम आहे ना,
त्यामुळे तुम्ही पण आहे ना असं म्हणजे एक बनेल ना तो पण दुसरा रेडी करून ठेवा असं. तर आई तशीच करते, इकडे एक एक टाकते त्यामध्ये आणि दुसरा आता बनवून तयार करून ठेवते ती, म्हणजे ते पण पटकन होतं.
तयार करून. हां,
म्हणजे हा काढल्यानंतर लगेच ती टाकणार तो. आता बघ पूर्ण ना आईने पूर्ण वडे वडे सगळे काढून झालेले आहेत, एवढे पूर्ण भरले आहे बघा हे. एवढा पीठ फक्त राहिलेला आहे आणि जास्त तेल गेलं काही.
जास्त नाही म्हणजे पटापट झालं उपारल्या ना तर मग जास्त तेवढा तेल नाही लागत.
हां पटापट. ओके, थंड झालं आहे ना? हो, तुला आवडतं ते जाम.
कधी कधी बघ कशी टेस्ट आले, छान झाले ना.
चायसोबत खातो, चायसोबत तो चिकनसोबत पण खातो. कसं झालं सांग मला, आवडलं तुला?
मस्त.
किती खाणार आता हे?
दहा.
दहा खाणार अजून? काल पण दहा सांगतोस तू. हे मस्त झालं आहे बघ, आतमधून पूर्ण पीठ पण शिजलेलं आहे. हे सगळे आहेत ना एका तासामध्ये झालेले आहेत वडे आहेत आणि पूर्ण भरले बघ इकडे असं.
आणि ह्याला ह्याला ना मध्ये असा होल असतो बघा, याला भोकाचे वडे पण बोलतात, वडे बोलतात.
पीठ आला ना की
आम्ही याला पोळ्या बनवतो, पोळ्या. आणि इकडे बघा पदूने बनवलेत छोटे छोटे. आणि बघा इकडे छोटे आणि बघा पदूने बनवले.
पदून बनवायचं तो.
हे तू बनवलेस ना छोटे छोटे? <laughs> आईजीला तो बनवून देत होता आणि आईने तिकडे तेलामध्ये तळलेत ते केवढे छोटे छोटे. हे पण फुगलेत रे.
सणाला, शिमग्याला, शिमग्याचा सण, गौरी गणपतीचा सण आला ना की एक वडं म्हणजे भरपूरच लागतात.
गावाला सण बिन असेल ना कुठला, हां फिक्स.
हं. मी आता तुम्हाला कोंबडी वडे बनवून दाखवलं. आता मी हा चिकन पण घातलेला आहे वड्यांसोबत खायला. आता तुम्ही पण बनवून बघा कसं बनतात ते. तुम्हाला ही अशी रेसिपी जर बनवायची असेल तर तुम्ही थोडकाच पीठ घेऊन बनवू शकता आणि खाऊ शकता.
म्हणजे सुरुवातीला आई बोलते की जर कोण नवीन नवीन असेल ना, बनवणार असेल, कोणी खाल्लंच नाही कधी, फर्स्ट टाईम खात असेल तो बनवत असेल, तर तुम्ही थोडंसं पीठ घ्या आणि बनवून बघा तुम्ही, तुम्हाला चांगलं जमलं ना की मग ते तुम्ही बनवा.
हां, बनवून बघा. हां,
आणि आई तुम्ही दाखवलीच नाही रेसिपी, पूर्ण साधी सिम्पल आहे, कोण पण कोणाला पण जमेल करायला, मला पण जमेल करायला, कारण की मी बघतो ना आता व्हिडिओमधूनच, तर कोण पण करेल.
हो, कुणाला पण जमेल. साधे आहे त्याचं काय पीठ घ्यायचं आपण गरम पाणी करून ते हां रात्री ठेवायचा, मग सकाळी आपण बनवायच्या त्या.
हां, आणि ते रात्री आपण केलेलं पीठ वगैरे, बरोबर. आणि पीठ चांगला फुगला पाहिजे आणि थंडीमुळेच आता
फुगला पाहिजे. थंडीमुळे एखाद्याला तो येत नाही पीठ.
बरोबर
पीठ म्हणजे उशिरा येतं.
उशीर येतो.
गरमीचा कसा पीठ लवकर येतं.
आता इकडं मस्त चिकन शिजलेलं आहे आणि आई आता यामध्ये ना कोथिंबीर टाकते. जर कुणाला आईच्या हातची चिकनची व्हिडिओ बघायची असेल रेसिपी तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, मी ती पण दाखवेन. झालं ना, मस्त झालेलं आहे आपले कोंबडी वडे रेडी.
झालं.
चिकन पण शिजलेलं आहे मस्त. हे बघा मस्त फायनल डिश रेडी. तर मस्त वडे इकडे आहे, चिकन आहे, हा कॉम्बिनेशन मस्त आहे, छान आहे. ते पण नक्की ट्राय करून बघा. आता तुम्हाला मी ना ह्याची टेस्ट सांगतो कशी आहे ती. लिंबू पिळूया आपण जरा चिकनवरती. आणि मग मस्त वडे पण चांगले शिजलेले आहेत मस्त. हे बघा मस्त आहे, तुम्हाला पीठ पण चांगलं शिजलेलं आहे. आणि तुम्हाला मी टेस्ट सांगतो कशी आहे ती. हे ह्याच्या आपले हे वडे आहेत ना, जे आतमध्ये मस्त असं खड्ड्यामध्ये रस्सा जातो. हम्म, जबरदस्त वडे मस्त गरमागरम आहेत आणि चिकनसोबत मस्तच लागतात. नक्की तुम्ही पण घरी ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल आणि तुम्हाला पण नक्की जमेल बनवायला. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.